नमस्कार, sanvi kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज बनवूया भरली ढोबळी मिरची. तर कशी बनवायची आपण आज बघून घेऊया. पहिला पहिले आपण अगोदर स्वच्छ अशी धुवून अशी आपण शिमला मिरची धुवून घेऊया आणि अशी काप करून घेऊया. बघू शकता तुम्ही कशी कापून स्वच्छ धुवून ठेवली आहे मी. त्याच्यासाठी आपल्याला मसाला पाहिजे. मसाल्यासाठी आपण खोबरं, सुकं खोबरं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरला बारीक करून घेतले मी. एकदम बारीक नाही, थोडीशी मीडियम. एक कांदा, शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, हा घाटी मसाला आहे तो मी दीड चमचा घेतला आहे, आणि थोडं हळद आणि मीठ. चला तर आता आपण मसाला बनवायला घेऊया शिमला मिरचीसाठी. आपण पहिला कांदा घेऊया. आता आपण शेंगदाण्याचा कूट घेऊया. ह्या दीड चमचा घेतलेला आहे. दीड ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. आपला हा घाटी मसाला दीड चमचा घेऊया. एक चमचा हळद छोटा, आणि चवीनुसार मीठ घेऊया. आता आपण हा मसाला चांगला मिक्स करून घेऊया. आता हा मसाला आपण ढोबळी मिरचीमध्ये भरून, तर आता आपला हा मसाला तयार झाला आहे. आता आपण हा ढोबळी मिरचीमध्ये भरून घेऊया. बघू शकता ढोबळी मिरची कशी मी भरून घेतली. अशी आपण पूर्ण भरून घ्यायची, सगळा मसाला भरून घ्यायचा आपल्याला त्याच्यामध्ये, आणि कमी गॅसमध्ये कमी तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आपण. तर आता आपल्याला ही शिमला मिरची कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आलटून पलटून थोडीशी हलवायची आहे आपल्याला. चेक करायचे शिजले की नाही. पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली भरलेली ढोबळी मिरची तयार होईल.
पाच मिनिटांना आपण चेक करूया. शिजले असेल तर मग गॅस बंद करून घेऊया. बघू शकता आपली भरली ढोबळी मिरची तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही ती मस्त दिसत आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते. चपातीवर भाकरीवर खूप छान लागते. तुम्ही बनवू शकता, लगेच अशी होणारी आहे. जास्त साहित्य नाही लागत, घरचंच आपलं साहित्य लागतं. तर चला तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन पदार्थ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.